ऑगस्ट मंथमध्ये देखील खूप साऱ्या मराठी मूव्हीज ज्या आहेत ते रिलीज झाल्या होत्या. तर मी विनायक नवीन एका Fuski box office collection व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. तर नक्की हा व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत पहा. सर्वात पहिले वाजव रे नावाचा एक मूव्ही जो आहे थिएटर्समध्ये रिलीज झाला होता, ज्याने की फक्त 6 लाख रुपयांचं कलेक्शन जे आहे ते करून दाखवलं होतं. त्यानंतर एक आणखी नोटेबल मूवी या सर्व सेक्शनमध्ये मला इन्क्लूड करावा वाटतो, तो असा की एक आर्टिकल मी वाचलं ते असं होतं, कारण की हा खूप मोठा मूवी होता बघा. ये रे ये रे पैसा 3 या मूवीचं नाव आहे आणि या मूवीचं क्लोजिंग बॉक्स ऑफिस कलेक्शन समोर आलेलं आहे. एक KOIMOI नावाची काहीतरी कोयमाय नावाची एक साईट आहे, ज्याने की बॉक्स ऑफिस कलेक्शन सांगितलेलं आहे. त्याच्यानुसार या मूवीचं बजेट 3-4 करोडच्या आसपास होतं आणि 3 आठवड्याच्या आतच हा मूवी संपूर्ण महाराष्ट्रातल्या थिएटर्समधून जे आहे ते काढून घेण्यात आला. म्हणजे काहीच हा मूवी थिएटर्समध्ये चालला नाही. किती मोठा फॅक्टर असला, किती मोठा सिक्वेल असला तरीही 3-4 कोटी बजेट आणि नेटमध्ये या मूवीने फक्त 95 लाख रुपये कमवलेले आहेत आणि टोटल इंडिया ग्रॉस कलेक्शन किंवा वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शन 1 कोटी 12 लाख रुपये झालेला आहे. पूर्णपणे हा मूवी टोटली फ्लॉप जे आहे ते झालेला आहे. त्यानंतर मागं एक रिलीज झाला होता काहीतरी धाप नावाचा सिनेमा, जो की खूप जुना सिनेमा आहे आणि त्याचंही कलेक्शन 10-11 लाख रुपयेच आहे बघा. आता या आठवड्यामध्ये देखील एक खूप म्हणता येईल की 2 सिनेमे रिलीज झाले होते. एका सिनेमाचं नाव आहे हॅलो कदम आणि ज्याने की फक्त 5 लाख रुपयांची कमाई केलेली आहे. आतापर्यंत 5 दिवस ओलांडलेले आहेत. आणि एक खूप मोठा मूवी रिलीज झाला होता, चांगली स्टारकास्ट होती, बेटर हाफची लव्ह स्टोरी नावाचा. त्या मूवीचे देखील कमाई फक्त 8 लाख रुपये झालेले आहे. आणि जर या ठिकाणी आपण VI use केलं, VI म्हणजे की विनायक इंटेलिजन्स, माझं जे इंटेलिजन्स यूज केलं तर मला तरी वाटतं की जसं की एक आपण रफली पकडला आता तर हा मूवी दिवसाला 1-1 लाख रुपये कमवत आहे आणि मला तरी वाटत नाही की या आठवड्यानंतर हा मूवी कुठेही थिएटर्समध्ये राहील म्हणून. राहिला तर चांगलीच गोष्ट, परंतु तशा प्रकारे हा मूवी बॉक्स ऑफिसवरती ट्रेंड करत आहे. रोज फक्त 1-1 लाखांचं कलेक्शन या मूवीचं येत आहे. त्यानंतर मला वाटतं की हायेस्ट हा मूवी फक्त 15 लाख रुपयांची कमाई करू शकतो. त्यावरती क्वचितच हा मूवी कमाई करण्यामध्ये जाईल आणि खूप मोठा एक इपिक डिझास्टर हा मूवी देखील ठरेल. त्यापेक्षा बेटर तर आपण म्हणू शकतो की ते काहीतरी धाप नावाचा सिनेमा झाला तर बघा, त्याच्यासोबत जर कम्पेअर करायला गेलं तर तो खूप जुना सिनेमा आहे आणि म्हणजे अगोदर तयार झालेला सिनेमा आहे आणि हा तरी आता नवीन सिनेमा आहे, नवीन सिनेमॅटोग्राफी आहे. त्या मानाने त्या सिनेमाने तरी 11 लाख रुपये कमवले आणि हा एवढा मोठे स्टारकास्ट असूनही सिनेमा जर फक्त 7-8 लाख रुपयांवरती रेंगाळत आहे तर तुम्ही समजू शकता की किती मोठा एपिक डिझास्टर हा सिनेमा आहे की एवढे मोठी स्टारकास्ट असूनही एवढा मोठा फ्लॉप ठरला. तर हे 3-4 सिनेमे होते बघा जे बॉक्स ऑफिसवरती सुपर फ्लॉप ठरलेले आहेत. आणखी काही बॉक्स ऑफिसवर तर म्हणू शकतो की ओलं जे आहे ते मराठी इंडस्ट्रीतून काही गेलं नाही. आता फक्त दशावतारची एक मला असं म्हणू शकतो की मी आशा आहे की तो सिनेमा काहीतरी कलेक्शन करून दाखवेल. नक्की तुमचंही मत मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.